हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. झालंय सगळं काम, आज सगळं काम आवरलं. बापू गेलं दूध घालाय आणि आत्या गेल्यात वस्तीवरती बाजरीचं नियोजन कराय खुडायसाठी. कपडे धुतली, गोरं बांधली, सगळं केलं. आणि साहेब पण चाललेले दिसतात, गाडी घेऊन आलेत म्हणल्यानंतर दीपक भाऊजींती. माझ्या चालल्यात भाकरी, छान अशा बाजरीच्या भाकरी चालल्यात. भाकरी करत करतच चला म्हणलं व्हिडिओ काढावं, कारण का आज आहे शनिवार आणि शनिवार त्यामुळं पोरं घरी नाही, ती कोणीच घरी नाही, कोण व्हिडिओ काढायचं माझा म्हणून म्हणलं आपल्या आपणच काढावं. चला भाजी झाली या, भाजी शिजवली तो का तिकडं डाळीची आमटी केली, भात शिजवलाय, चहा केला त्यांना एकदा. आज आहे एकादस. नंतर आत्याची भगर पण केली आहे, त्याला उपास आहे ना, एकादस असते. गेल्या वेळची एकादस मला वाटते सुटली होती, ध्यानातच नाही. आणि कुणीतरी मला कमेंट पण टाकल्या होत्या, आज एकादस नाही धरली मावशींनी, आज एकादस नाही धरली. त्याच्यामुळे रात्रीच कॅलेंडरात बघितलं आणि आज छान कणिक पण मळून चालल्यात. एका हातात मोबाईल, एका हातात कणिक मळायचं चाललंय. स्वयंपाक झाला, भाकरी झाल्या, आवरलं सगळं. चला म्हणलं आता भांडी घासायच्या ती, पण असं झालंय की दहा वाजले त्या, भांडी घासत बसलं तर लयच उशीर होईल. मला करायची गणपतीची आरती, आज पोरं नाहीत त्याच्यामुळं हरळी आणायची राहिली आणि सगळंच राहिले. हरळी आणायची आणि आरती करायची, बाकी सगळं केलंय. चला ताजी ताजी हरळी घेऊन येऊ. हरळी आणाय काय लय लांब नाही जायचं, जवळ जायचंय, पण काय करता सगळी गडबड, सारखी कामं, सकाळच्या पारी काय काम मग काय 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 सगळं करावं लागतंय. काय करता, उंचा का एकदम असं हे पडलंय तरी तेवढ्यातनं कपडे सगळे धुवून काढले. हो का, कपडे तरी काय लय येतं. आणि गाई तर उभाच राहिली या, तो का तिथं दिसते का. आता पहिले तिला घरी आणूनच बांधावं लागेल, आरती करून मकवानाची वजी काढावं लागते, कापायची टाकायची, पायात चप्पल घालायची राहिली. अरे बापरे, विहिरीचं पाणी लयच खाली गेलंय, भरली होती गच्च. रोज मोटर चालू आहे ना त्याच्यामुळं.
एकवीस रोज एकवीसच घ्यावा लागत्यात. आणले हरळी मस्तपैकी. आता मांडते. मांडली बरं का हराळी. चला तर आता आरती करते, राहिलेलं काम परत करते. घाम घाम होतोय लय उन्हाचं, सगळी कामं करायची म्हणल्या.